सन्माननीय विनय कोरे साहेबांनी जो प्रश्न विचारला त्यात स्पेसिफिक त्यांनी विचारलेलं की विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी हा निर्णय झाला, मंत्रिमंडळाचा निर्णय झाला की त्यानंतर आता फक्त आपण बजेटरी प्रोव्हिजन करायची आहे, याच्यात पुन्हा मंत्रिमंडळापुढं माननीय मंत्री महोदय आपण जाण्याची आता आवश्यकता नाही. नियोजन विभागाने काय म्हटलं, वित्त विभागाने काय म्हटलं हे इमटेरियल आहे. एकदा मंत्रिमंडळाने द्यायचा निर्णय केला, तशी घोषणा झाली की सरकारचा निर्णय झाला म्हटल्यावर ती जी प्रोव्हिजन 300 कोटीची आहे ती आपण पुढच्या पुरवणी मागण्यांमध्ये करणार का, हा एक प्रश्न. रिझर्व्ह बँकेचा दाखला वगैरे रिझर्व्ह बँक कधीच म्हणत नाही की आमची आता केंद्र सरकारने ज्यावेळी पवार साहेबांनी शेतीला कर्जमाफी दिली त्यावेळी सरकारी तिजोरीतून दिली, बँकेकडून नाही. म्हणून ही आपल्या सरकारने आता इतकं आपण दातृत्व दाखवलेलं आहे महाराष्ट्रभर, तर मला वाटतं की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनय कोरे साहेबांच्या प्रश्नातला मुद्दा हा आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आपण कर्जमुक्तीसाठी हे 300-350 कोटीची रक्कम आहे ती उद्याच्या जुलैच्या अधिवेशनात आपण मंजूर कराल का?